तुम्ही शाही महोत्सवासाठी साताऱ्यात येत आहे, तुमच्या स्वतःच्या संकल्पनेतून तो महोत्सव पुढे येतोय, पण साताऱ्यामध्ये गेल्या दोन चार दिवसामध्ये जेव्हापासून हा महोत्सवाची सुरुवात झाली, उदयनराजे एकटाच मित्रमंडळाच्या माध्यमातून हा कार्यक्रम घेत आहेत अशी चर्चा चालू आहे. कारण बॅनरवर त्यांचेच फोटो आहेत, कार्यक्रमाला कोणाला भाजपच्या पण बऱ्याचशा पदाधिकाऱ्यांना निमंत्रण नव्हतं, हे बाहेर चर्चा चालू आहे.
बघा, याची मला पूर्ण माहिती घ्यावी लागेल, पण हा राज्य सरकारचा कार्यक्रम आहे, राज्य सरकारच्या सांस्कृतिक विभागाचा कार्यक्रम आहे आणि त्यामुळे सगळ्या शाहिरांचा हा प्लॅटफॉर्म आहे, मंच आहे आणि उदयनराजेजी त्याचा भाग आहे. त्यांनी याच्यामध्ये मला पत्रही लिहिलं होतं, हेही खरं आहे. त्यामुळे आम्ही उदयनराजेंसहित सगळ्यांना बरोबर घेऊन हा कार्यक्रम झाला पाहिजे आणि करू.
पालकमंत्र्यांना माहीत नाही कार्यक्रम, बांधकाम मंत्र्यांना सुद्धा कदाचित माहीत नसेल, कोणाचे बॅनरवर सुद्धा फोटो नाहीत किंवा इतरही कुठं स त्यांच्या निमंत्रण पत्रिकांवर पण कुठे नाही, त्यामुळे
याच्या प्रोटोकॉलमध्ये काही चुका झाल्या असतील ज्या तुम्ही सांगताय तर त्या करेक्ट करण्याची जबाबदारी माझी आहे. मी जिल्हाधिकाऱ्यांना ते सांगेन.
शाही महोत्सवासाठी साताऱ्यात येत आहे, तुमच्या स्वतःच्या संकल्पनेतून तो महोत्सव पुढे येतोय, पण साताऱ्यामध्ये गेल्या दोन चार दिवसामध्ये जेव्हापासून हा महोत्सवाची सुरुवात झाली, उदयनराजे एकटाच मित्रमंडळाच्या माध्यमातून हा कार्यक्रम घेत आहेत अशी चर्चा चालू आहे. कारण बॅनरवर त्यांचेच फोटो आहेत, कार्यक्रमाला कोणाला भाजपच्या पण बऱ्याचशा पदाधिकाऱ्यांना निमंत्रण नव्हतं, हे बाहेर चर्चा चालू आहे.
बघा, याची मला पूर्ण माहिती घ्यावी लागेल, पण हा राज्य सरकारचा कार्यक्रम आहे, राज्य सरकारच्या सांस्कृतिक विभागाचा कार्यक्रम आहे आणि त्यामुळे सगळ्या शाहिरांचा हा प्लॅटफॉर्म आहे, मंच आहे आणि उदयनराजेजी त्याचा भाग आहे. त्यांनी याच्यामध्ये मला पत्रही लिहिलं होतं, हेही खरं आहे. त्यामुळे आम्ही उदयनराजेंसहित सगळ्यांना बरोबर घेऊन हा कार्यक्रम झाला पाहिजे आणि करू.
पालकमंत्र्यांना माहीत नाही कार्यक्रम, बांधकाम मंत्र्यांना सुद्धा कदाचित माहीत नसेल, कोणाचे बॅनरवर सुद्धा फोटो नाहीत किंवा इतरही कुठं स त्यांच्या निमंत्रण पत्रिकांवर पण कुठे नाही, त्यामुळे
याच्या प्रोटोकॉलमध्ये काही चुका झाल्या असतील ज्या तुम्ही सांगताय तर त्या करेक्ट करण्याची जबाबदारी माझी आहे. मी जिल्हाधिकाऱ्यांना ते सांगेन.